स्कूटीची चाबी आहे.
बंद करा सांगा 5 मिनिटं.
आज जगत ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती आहे, काय सांगाल?
आज लिंगायत धर्मसंस्थापक, लोकशाहीचे जनक विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांची जयंतीनिमित्त मी आपल्या माध्यमातून सर्व बसवप्रेमी जनतेला, लिंगायत समाजाला व या देशातील सर्व लोकशाहीवादी लोकांना मी आज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज लोकशाहीची खरी स्थापना जगामध्ये ज्यांनी केली त्या बसवण्णांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त या देशातली लोकशाही टिकून राहावी, या लोकशाहीत झालेली निवडणूक पारदर्शक राहावी, कुठेही EVMचे गोंधळ होऊ नयेत आणि लोकशाहीची कुठे हत्या होऊ नये अशी या निमित्तानं मी संकल्पना करतो आणि आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो. बसवेश्वर विचार मंचच्या वतीने आज जयंती इथं उत्साहात साजरी केली आहे. मी त्या सर्व टीमला त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो.